पंधरा ऑगस्ट सुंदर मराठी भाषण आपण पाहणार आहोत.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. दिवस म्हणजे आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस आहे. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाली नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण पणास लावले. त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना माझा मानाचा मुजरा. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे. चला तर सर्वांनी मिळून आपला भारत देश जगातील एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. मित्रांनो, दरवर्षी पंधरा ऑगस्ट हा दिवस येतो आणि आपण स्वतंत्र आहोत आणि स्वतंत्र राहू ही भावना हृदयात आणि मनात जागृत होते. आजच्या या पवित्र दिवशी राष्ट्रध्वजाला वंदन करूया आणि राष्ट्राच्या कल्याणाचा संकल्प करूया. देशाच्या विकासासोबतच देशाची सुरक्षा आणि देशवासियांच्या कल्याणासाठी सदैव समर्पित राहण्याची शपथ घेऊया. तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि माझे छोटेसे भाषण संपवते. धन्यवाद. भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.